पहिला vadapav तुम्हाला दाखवतोय, तो आहे स्वरूपमधला vadapav. हे बघा अशा पद्धतीने. काय खास करून काय आवडलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
हे असं ऑथेंटिक वाटतं एकदम.
ऑथेंटिक आहे एकदम.
मीडियम आहे, जास्त तिखट नाही, जास्त नॉर्मल मीडियम आहे.
नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो माझ्या गावी म्हणजे देवरुखामध्ये आलो आहे. आणि देवरुखामध्ये ना असं भरपूर काही काही वस्तू म्हणजे आहेत फेमस वगैरे, आणि जास्त करून खास करून आपल्या कोकणामध्ये असं vadapav खूप फेमस आहे. आणि देवरुखचा vadapav तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ते तीन vadapav तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे आणि माझा फेवरेट कोण आहे तो पण सांगणार. तर मित्रांनो बघा, हा इथला ना देवरुखातला फेमस आहे स्वरूप vadapav. हे आहे आपलं देवरुख ST depot आणि त्याच्याबरोबर अपोजिट आहे बघा. बघूया अशा पद्धतीने आहे. गर्दी नेहमी असते इकडे, बघू शकता. हे बघा, 1/1/2025 पासून वडा 12 रुपयाला आहे आणि vadapav 15 रुपयाला आहे. इथे फुल गर्दी आहे. चालू केलं सोडायला एक एक vadapav. हा बघा मित्रांनो, अशा पद्धतीने vadapav आहे तो. बघ खाऊन बघ, खाऊन तरी बघ. अरे आवडला काय? तर मी देवरुख वडापावमध्ये आणखी एक famous vadapav तुम्हाला दाखवतो. हा बघा, उदय vadapav. हा आपला ना देवरुख स्टेशनच्या बाजूला हे पूर्ण रिक्षा स्टँड आहे, इथे बघू शकता बाजूला इथे. आणि त्या रिक्षा स्टँडच्याच इथे आहे बघा प्रॉपर सुदाम जागुष्टे यांचं आता काम चालू आहे बघा, एकदम बनवत आहेत. मी ऐकलं famous vadapav आहे तुमचा इकडचा, खरोखर काय? हो, इकडचा famous vadapav आहे यांचा. तुम्ही खाता काय नेहमी? हे आता नवीन नवीन नाव झालं ना यांचं. अर्धा तास वेटिंग आहे मित्रांनो. मगाशी तुम्हाला दाखवलं तेव्हा त्यांचं काम चालू होतं, चालू आहे बघा. तेल गरम चालू आहे आणि अशा पद्धतीने वडे बनवतात. तर खाल्ल्यावरती कळेल कसे vadapav. पण लय लोक बोलतात famous vadapav इकडचा. किती वर्ष झाली चालू करून? 10-20 वर्षाच्या वरती. पण यांचं कोणाला एवढं माहीत नव्हतं. आता हळू
इथं माहिती कुणालाच नाही, फक्त वडा कधीच मिळत नाही, आला तर थांबावं लागतं.
का हो एवढी गर्दी असते?
माहिती कुणालाच नाही.
हां
तुम्ही आता थांबा अर्धा तास, म्हणजे तुम्हाला समजेल.
हां, चांगलं आहे. पण एकदम हसरा स्वभाव ना, एकदम शांत स्वभाव म्हटल्यानंतर एकदम हसरा, एकदम शांत.
उठा एकच हे आहे त्यांना, दुर्गुण म्हणजे लवकर उठत नाही.
लवकर लवकर उठत लेट होतात.
हा दुर्गुण आहे.
हो, वडापावला टेस्ट आहे. हां
नाही, पावाला टेस्ट नाही, पण वड्याला टेस्ट आहे.
काय?
पावाला टेस्ट नाही, पाव शकत नाही त्यांना.
हा, पाव इथं बनवत नाहीत ना, पाव इथं बनवत नाहीत.
पावाला तर धग लागत नाही.
गर्दी आहे अशी सगळे असतात बघत लाईनमध्ये. बरेच लोक ह्या साईडला पण आहेत वाट बघून, रिक्षावाले वगैरे. एकदम famous vadapav आहे. म्हणजे हे कसं माहिती आहे, माउथ पब्लिसिटी झालेले आहेत. चांगलं यांचं नाव आहे यांच्यामध्ये. मस्त इकडे व्हिजिट करा, मला दाखवल्याप्रमाणे येऊ शकता. एकदम स्टेशनच्या एकदम बाजूला आहे, देवरुख डेपोच्या एकदम बाजूला. समोर बघू शकता हा आणि बघा नैतिक जनरल स्टोअर पण आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे हे बघा, उदय vadapav सेंटर. हे दादा त्यांच्याबद्दल काय ते बोला, काय बोला तुम्ही, बोलात परत वाक्य बोला, काय बोललात ते?
शेकवल्याशिवाय काढणार नाहीत पूर्ण शेकवल्याशिवाय.
हां, म्हणजे लबाडी नाही, म्हणजे गर्दी आहे म्हणून असं नाही, देणार एकदम मस्त व्यवस्थित प्रॉपर प्रॉपर शिजवून देणार मित्रांनो, है ना.
हे अजिबात छे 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 अजिबात नाही. हा म्हणजे काय
हां, आणि हे जर मुंबईला वगैरे असलं गिऱ्हाईक वाढलं की लगेच कसे पण काढा, अर्धा बटाटा कच्चा वगैरे.
लगेच पटापट काढणार. हो हो.
मी तुम्हाला दाखवणार पण मित्रांनो खाऊन पण कशा पद्धतीने आहे, है ना,
ही लादी बिदी सगळी अगदी पद्धतशीर लादी बिदी झाली पाहिजे, त्यात काय बदल नाही होणार.
पद्धतशीर देणार ना. वा वा, बघूया बघूया. तर मित्रांनो मला मी जसं बोललो म्हणून ना, माझा फेवरेट vadapav आहे ना तो हा आहे बघा, हॉटेल समर्थ. आणि बघा अशा पद्धतीने आहे. यांच्याकडे भरपूर काय काय गोष्टी मिळतात, पण तुम्हाला मी vadapav दाखवणार आहे. हे विराज स्टेशनरी बघा समोर इथे, त्याच्या बाजूला हा एकता फुल स्टोअर आहे आणि त्याच्याबरोबर बाजूला आहे बघा अशा पद्धतीने. आणि हा रुपालीत आहे त्यांचा आहे. गर्दी असते नेहमी, मस्त बसायला सिटिंग अरेंजमेंट पण छान आहे आणि चांगला ॲम्बियन्स आहे, बघू शकता. हे सगळे रेट्स वगैरे इकडे लिहिले आहे, तुम्हाला जे जे पाहिजे त्या गोष्टी आहेत इकडे. भरपूर काय काय गोष्टी मिळतात इकडे, तुम्ही मस्त इकडे येऊन व्हिजिट करू शकता. खूप सुंदर सुंदर आहे इकडे, तर बघूया. तर मित्रांनो मला जास्त करून ह्यांचा vadapav का आवडतो त्याचं कारण काय माहिती आहे का, त्यांची ही खास ना स्पेशल चटणी. जर आलात ना तुम्ही मस्त इथे व्हिजिट करा. ही चटणी खूप सुंदर आहे. आणि यांची वडापावची साईज आहे ना, ॲज कम्पेअर्ड मी देवरुखातले सगळे vadapav खाल्ले, यांचे वडापावची साईज ना बघू शकता. आणि मस्तपैकी मोठा आहे vadapav हा बघा, आणि मस्तपैकी अशी खारी चटणी आणि हा आहे. आता आम्ही ना तुम्हाला दाखवतो हा वडा कशा पद्धतीने आहे. आणि माझ्याबरोबर हा अथर्व आहे, तो पण आपला रिव्ह्यू देणार. तू इथे येतोस ना नेहमी, रेग्युलर खातोस, तुला काय आवडतं इकडे जास्त करून?
vadapav आवडतो.
vadapav आवडतो. आणि आता जरा खाऊन बघ जरा कशी टेस्ट आहे त्याची, जरा सांग जरा कशी आहे. आणि मी पण खातो मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने आहे, मस्त आहे, मोठा साईज आहे ना एकदम वडापावचा. हे बघा अशा चटणीमध्ये मिक्स करायचा आणि हा काय गरम गरम आहे एकदम छान आहे. आणि मित्रांनो असं लेटेस्ट सगळे बनवतात त्या, आणि भरपूर गोष्टी आहेत इकडे बघू शकता. तर मी पण खातो. बघा अशा पद्धतीने चटणी लावली आणि मस्त बघा वडा केवढा मोठा आहे आणि अशा पद्धतीने असं ठेवला याच्यामध्ये आणि त्यामध्ये मिक्स करूया. मी पण पहिल्यांदा मी ॲक्च्युली याच्याबद्दल खाल्लं आहे, बराच वेळा खातो, पण मी तुम्हाला सजेस्ट करायचा प्रयत्न केला की हे मस्त वाटायचं. गरम जरी असं नाही, हे थंड चटणी असल्यामुळे ना एकदम मस्त कॉम्बिनेशन होतं. आणि टेस्ट वाईज ना चटणी थोडी गोड आहे आणि हे मस्त आहे एकदम. आतमध्ये ते मिक्सचर बनवलं एकदम आणि क्रंची पण आहे. वरती जो आहे ना पिठाचा, बेसन पिठाचा तो क्रंची पण एकदम सॉलिड आहे. आणि पाव पण एकदम बघू शकता फ्रेश आहे आणि मस्त आहे, मोठा आहे एकदम. आणि तुम्ही बघू शकता फक्त 15 रुपयाला म्हटलं ना तर एकदम रिजनेबल आहे. 2 vadapav खाल्ला तर एकदम पोट भरून जाईल तुमच्याकडे. बघू शकता मस्त आहे, खरोखर आहे. मस्त इकडे येऊन व्हिजिट करा, नक्की खा आणि कमेंटमध्ये मला सांगा मित्रांनो त्यांचा खास vadapav कसा आहे. तर मित्रांनो मी जसं आता vadapav जिथे खायला आलो होतो ना तिथे आणखी आपले काही सबस्क्रायबर मिळाले. ताई तुमचं नाव सांगू शकता जरा?
श्रुती.
श्रुती. आणि तुम्ही सध्या काय करताय तिकडे?
हे मिसळपाव.
मिसळ पाव होतात. कसे आहेत, कशी टेस्ट वगैरे कसे आहे?
खूप टेस्टी आहे.
काय खास करून काय आवडलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
हे असं ऑथेंटिक वाटतं एकदम.
ऑथेंटिक आहे आणि यांचा ॲम्बियन्स पण खूप सुंदर आहे ना एकदम, आणि एकदम फ्रेश वगैरे देतात ना. आता बघू शकता मित्रांनो, आता जस्ट जस्ट काढून देतात. म्हणजे इकडचे गावच्या लोकांची खासियत बघायला मिळेल की असे शेळे वगैरे देत नाही ना, एकदम फ्रेश देतात ना एकदम. ही चटणी जी असते व्हाईट कलरची खूप चांगली, ही ते पण होती तुम्हाला.
गोड चटणी.
कशी होती चटणी?
छान.
तुम्ही सजेस्ट करू शकता इकडे?
हो हो, नक्की या.
नक्की
आम्ही फर्स्ट टाइम आलो आणि परत इकडे आम्ही नक्की येऊ.
नक्की येईल ना, नक्की आवडेल ना. आणि हे सगळे सपोर्टिव्ह आहेत ना एकदम. ताईंचा स्वभाव वगैरे पण खूप चांगला आहे. Thank you so much तुमचा व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल ताई. तर मित्रांनो ह्याच ताई, ताई खास करून ना तुमचा vadapav तर अप्रतिम आहे, पण तुमची जी चटणी बनवता ना ते एकदम युनिकनेस आहे. ती तुम्ही स्वतःच बनवता काय? तुमची स्वतःची आहे काय?
मी मेदूवडा, सांबार, मिसळ सगळ्या गोष्टी मीच बनवते.
ते एकदम कशी काय म्हणजे तिखट गोड कशी काय म्हणते एवढी?
त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, साखर, मीठ आणि दही हे एवढंच.
हां
ह्याच्यातनं मी काही नाही.
एवढं. आणि सगळं तुम्ही हे सगळं पूर्ण हॉटेल तुम्ही एकट्या मॅनेज करताय? वा वा. आणि यांचा खूप स्वभाव पण खूप चांगला आहे आणि तुमची चटणी तर अप्रतिम, vadapav पण मस्त आहे. आणि जसं आता ताईने सांगितलं मिसळ पण आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी तुमच्याकडे भरपूर असतील. तर मित्रांनो मला पुन्हा एकदा मेनू कार्ड दाखवतो तुम्हाला. यांच्याकडे आलात ना तुम्हाला हॉटेल स्वामी समर्थ आणि हे सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही इकडे मस्ट येऊन इथे व्हिजिट करा. आपलं शिवाजी चौक आहे त्या बाजूला, जसं मी सांगितलं लोकेशन, तिथेच तुम्हाला हे मिळून जाईल. इकडे खूप सुंदर हॉटेल आहे आणि मस्त आहे एकदम, घरगुती पद्धतीने पण मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो जसं मी बोललो म्हणून देवरुखमधले ना 3 स्पेशल vadapav मी घेऊन आलो आहे. आता मी घरीच आम्ही रिव्ह्यू करणार आहेत. आता माझ्याबरोबर आहे स्पंदन, अपू आणि आहे दक्ष. आता पहिला vadapav तुम्हाला दाखवतो आहे, तो आहे स्वरूपमधला vadapav. हे बघा अशा पद्धतीने हा जो आहे हा आहे स्वामी समर्थवाल्यांचा, कारण की मी लगेच ती चटणीवरून ओळखलं, यांचा स्वामी समर्थवाल्यांचा vadapav आहे. आणि तिसरा बघूया, तिसरा vadapav आहे उदय vadapav यांचा, हा तिसरा vadapav आहे. हे बघा असे 3 vadapav मी आणलेत. तुम्हाला एक एक vadapav दाखवतो, आम्ही टेस्ट पण करतो आणि आम्ही तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू पण देतो. तर सुरुवात करूया आपण स्वरूप वडापावकडून.
स्वरूपचा हा आहे.
हे बघा हे ते 3 vadapav तिथले स्वरूपवाले आपण घेतलं ना.
हे स्वरूप
अपू जरा खाऊन बघ कसा आहे बघ vadapav,
छान आहे, चविष्ट.
कर बाईट कर. अरे थांबा, अरे कसं वाटतंय? चांगलं वाटतंय.
चविष्ट.
आवडला. स्पायसी आहे, तिखट आहे काय?
नाही.
नाही आहे?
कूल आहे, कूल.
कूल आहे. म्हणजे बघा मित्रांनो, लहान मुलं पण खाऊ शकतात, जास्त तिखट आहे. अप्पू कसं आहे, म्हणजे जास्त तिखट वगैरे काय आहे काय एकदम?
मीडियम आहे, जास्त तिखट नाही, जास्त नॉर्मल मीडियम आहे.
हां, आणि खास करून पण पायाची वडापावची साईज बघेल ना मित्रांनो, थोडी छोटी आहे ना यांची, पाव वगैरे छोटा साईज आहे ना यांची.
हम्म.
हां, तर आता हा आपण पहिला बघितला स्वरूप vadapav. आता आपण हा ह्याचा करूया, स्वामी समर्थवाल्यांचा काय घे vadapav. आणि ह्या vadapav ह्या चटणीबरोबर खा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरची चटणी येते ही अशा पद्धतीने. ओके, दक्षू घे, घे स्पंदन, हे घे स्पंदन, तू घे एक आणि दक्षू तू घे. हां, त्याच्या चटणीमध्ये डीप करून खा बघा. मग अशा पद्धतीने डीप करायचा आणि खायचा. अप्पू आपला जेन्युअन दोघं पण देतील. कसा वाटला?
आंबट गोड टेस्ट आहे चटणीला.
हां, चटणीमुळे. आणि वडापावची नॉर्मल आहे.
वडापावची नॉर्मल आहे.
तुला कसं वाटला?
चांगलं आहे.
मगाशी पण चांगला, आता पण चांगला. मगाचा आवडला का हा आवडला जास्त?
हा.
हा आवडला. तुला?
चांगलं, चांगलंच आहे.
एकदम अप्रतिम.
हां हां,
मगाचा आवडला का हा आवडला जास्त?
हा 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 दुसरा वडापाव.
म्हणजे खास चटणी आवडली की vadapav आवडला?
vadapav, vadapav, vadapav आणि चटणी.
वडा दोन्ही आवडलं.
हां.
वा वा, फार छान, फार छान. तर दोन vadapav झाले. आता तिसरा vadapav आपला हा उदय vadapav. अप्पू जरा घे बघूया उदय. ह्याच्यामध्ये जर एक ओपन करून दाखव, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला पण आयडिया येईल बघा.
याच्यामध्ये ग्रीन चटणी आहे.
हां हां, वडापावची साईज ह्यांचा स्वामी समर्थवाल्यांचा मोठा आहे बरं ना.
हम्म.
आणि हे दोन vadapav ते सिमिलर साईजचे आहेत. छोटा पाव आहे आणि vadapav, आणि चटणी बिटणी लावले. पण ह्यांचं पण नाव भरपूर आहे, जरा खाऊन बघ.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
छान आहे हां.
साईज छोटी आहे ना वडापावची. आणि टेस्ट वाईज कसं आहे?
मीडियम आहे.
मीडियम आहे. ओके, तू खाऊन बघ. स्पंदन, स्पंदन खाऊ दे आणि दक्ष पण खाऊ. कसं आहे? चविष्ट आहे. वा वा. दक्षू, काय तुझं काय मत?
Very nice, very nice.
Very nice. हां, तर मित्रांकडून व्हेरी नाईस, चांगला, चविष्ट, बरोबर ना? ओके. तर मित्रांनो ॲक्च्युली ना तिन्ही vadapav खूप अप्रतिम आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या आवडी निवडीवरती डिपेंड्स आहे.
हां.
पण मला जो खास करून जो आवडला, मी जसं बोललो तुम्हाला मी दाखवलं तो आवडला. बाकीचे सगळे पण vadapav आहेत. आता हा उदय vadapav मी फर्स्ट टाईम खातोय, ते पण तुम्हाला सांगतो. मस्त vadapav यांचा पण बघू शकता. अशा पद्धतीने पाव आहे, अशा पद्धतीने हे तर चटणी लावतात. आणि असं वडापावची साईज छोटी आहे एकदम, पण आतमध्ये बघू शकता त्यांनी प्रॉपर जसं ना शिजवलेलं आहे. जसे काही लोकं बोलतात ना एकदम असा पूर्ण मोठा बटाटा तुम्हाला दिसत नाही, त्यांनी मस्तपैकी स्मॅश केलेला आहे आणि त्यानुसार हे केलं आहे, शिजवलं आहे. तो दुसरा पण vadapav दाखवतो. खास करून आता हा आपला आहे स्वामी समर्थांचा vadapav. मग त्यांची ना सगळ्यांची ना बघाल ना यांची बनवण्याची हे बघा, हे वरचा ना थर जास्त जाडा नाही बेसनचा, एकदम पातळ थर आहे. आणि आतून पण बघू शकता मसाला वगैरे एकदम प्रॉपर आहे, म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतात. ह्यांची चटणी ही थोडी वेगळी चटणी आहे, चटणीची जास्त करून फरक आहे. ह्यांची अशी चटणी आहे, ह्यांची चटणी मला खूप आवडली. ह्यांची चटणी आहे उदय वडापावांची, ती आपल्याला ग्रीन चटणी मिळाली, सुकी चटणी नाही आहे. हा स्वरूपवाल्यांचा vadapav आहे ना, त्यांची बघू शकता त्यांची सुकी चटणी येते आणि अशा पद्धतीने vadapav आहे त्यांचा पण मस्त आहे एकदम. मग ओव्हरऑल मित्रांनो बघायला गेलात ना तर तिन्ही vadapav पण अप्रतिम आहेत, मी सुद्धा सांगतो खूप मस्त आहे. तुम्ही मस्त मस्त या आणि तिन्ही पण vadapav घ्या तुम्ही, मग तुम्हाला आयडिया येईल वगैरे. आणि मस्त गरम गरम खाल ना तुम्ही, एक अप्रतिम आहे, एकदम एक नंबर आहे. तर मित्रांनो जर हां खूप आवडले आणि लहान मुलांना पण देऊ शकता, चटणी वगैरे एवढी काय तिखट वगैरे नाही. तिन्ही vadapav माझ्या दृष्टीने बघायला गेला तर अप्रतिमच आहेत. मस्त येऊन इथे व्हिजिट करा. तिन्ही जागेला तुम्हाला मी ॲड्रेस दिला आहे, तिथे लोकेशन दिलं आहे, तिथे तुम्ही जाऊन vadapav खाऊ शकता आणि मस्तपैकी तुम्ही मस्तपैकी कोकण एन्जॉय करू शकता, खास करून पावसा बिवसामध्ये आलात किंवा कधी पण ऑल सीझन आलात तरी सुद्धा. तर तुर्तास मित्रांनो मी इथं थांबतो. माझी व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. भेटू अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या.